आता जर भारतभराचा विचार केला, महाराष्ट्राचा विचार केला, इतकं जाऊ द्या, म्हणजे मराठवाड्याचा जरी विचार केला तर मराठवाड्यात ज्या पद्धतीनं manoj jarange patil आणि हाके यांचा जो प्रभाव पडला आहे तो आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण या सगळ्यात एक प्रश्न पडतो की हे दोनच उपोषणं चालू होते का? म्हणजे आजही आपण एखाद्या सरकारी कार्यालयासमोर गेलो तर तिथली जर आपण स्थिती पाहिली तर कित्येक आमरण उपोषण चालू आहे, साखळी उपोषण चालू आहे. संभाजीनगरच्या विद्यापीठात गेलो किंवा इतर विद्यापीठात गेलो तिथंही विद्यार्थी चळवळीचे जे काही विद्यार्थी आहेत, SFI असेल किंवा इतर चळवळीचे, ते भर पावसात आंदोलन करताय. अशा वेळा त्यांची कुठेही खबरबातही आपल्याला नसते. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या कारणाने उपोषण चालू आहे, अनेकांचं जीवन उद्ध्वस्त झालंय म्हणून उपोषण चालू आहे, अनेकांच्या जीवन जगण्याचे सगळे मार्ग बंद झाले आहेत, सरकारकडून अनेक गोष्टी करण्यात येत आहे. असे असंख्य प्रॉब्लेम्स आहे, समस्या आहेत ज्याच्यामुळं सर्वसामान्य माणूस किंवा एखादा माणूस, त्याची फॅमिली, कुटुंब अत्यंत उद्ध्वस्त झालेलं आहे, त्याच्या समोरचे सगळे मार्ग बंद झालेले आहे. अशी स्थिती असताना ते उपोषणाला बसतात, बिमार पडतात, पण ते संघर्ष करत राहतात, पण त्यांची बातमी कुठेच पाहायला भेटत नाही. पण अशी नेमकी गोष्ट काय होते की हाके आणि जरांगे पाटील हे एक ब्रँड बनतात. टीव्हीवर येण्यासाठी अत्यंत साधी साधी गोष्ट टीव्हीवर येईल याची शाश्वती नाही, पण उपोषणाचा हा जो मुद्दा आहे किंवा आतापर्यंत उपोषण झालेच नाही का, किंवा अजूनही कोणते या व्यतिरिक्त उपोषण होतच नाही आहे का, आंदोलन होतच नाही आहे का, लढा संघर्ष चालूच नाही आहे का, तर बिलकुल चालू आहे. म्हणजे हद्दीच्या पल्ल्याड जाऊन संघर्ष चालू आहे. तरी जर आपण पाहिलं तर ह्या दोन नावांना इतकी प्रसिद्धी का मिळते हेच आपण ह्या व्हिडिओतून पाहून घेणार आहे. त्याच्या अगोदर पुन्हा एकदा आठवण करून देतो, सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईबच्या बटनवर क्लिक करा. आता आपल्याला समजून घ्यावं लागेल की हा जो आलेख आहे, लोकसभा आणि विधानसभा ही जी भानगड होती ही सगळी निवडणुकीच्या संदर्भात मतदानाचं विभाजन आणि बेरजेचं राजकारण करण्यासाठी हा एक डाव रचला गेला आहे असं वाटतं. कारण म्हणजे आपण पाहू शकता की अनेक गोष्टी दाखवण्यासारख्या टीव्हीवर, पण मधल्या एका वर्षाच्या जर काळात पाहिलं तर टीव्हीवर फक्त manoj jarange patil दिसत होते. अर्थात त्यांच्या संघर्षावर कोणतीही शंका नाही, त्यांनी जी भूमिका घेतली त्यावरही शंका नाही, अर्थात हाके यांच्या संघर्षावर भूमिकेवरही शंका नाही, पण शंका वाटते ती प्रसिद्धी माध्यमावर. कारण प्रसिद्धी माध्यम ज्या पद्धतीनं त्यांना एक ब्रँड बनवत आहे, कारण इतका ब्रँड झाला आहे की त्यांच्या आता प्रत्येक गोष्टीवर त्यांचे सिनेमे निघायला लागले, त्यांच्या शाळा सुरू झाल्या आहेत, बॅनरबाजी, अर्थात हे सगळं प्रेमापोटी होऊ शकतं. मराठा समाजाचे बांधव असतील, ओबीसी समाजाचे बांधव असतील, यांच्या प्रेमाचा तो भाग असू शकतो. पण अर्थात ह्या सगळ्यामुळे बाकीचे जे काही लोक आहेत किंवा जे बाकीचे संघर्ष करतायत त्यांची जागा का नाही टीव्हीवर येऊ शकत, समाज माध्यमावर येऊ शकत? कारण हे कुठेतरी राज्य सरकारने किंवा एका सिस्टीमने ठरवलेलं आहे की कोणाला हिरो करायचं, कोणाला विलन करायचं, आणि हे सगळं होत असताना जाणून बुजून कोणाला अतिरिक्त फुटेज दिलं जातं, कोणाला मुद्दामून कमी फुटेज दिलं जातं आणि ह्या सगळ्यांमध्ये जे जातीय तेढ आहे ते वाढत जातात. हे जातीय तेढ वाढण्यामागे याचं एक उदाहरण तुम्हाला चांगलं सांगतो की अगदी काल परवाचं आपण संसदेतलं जर गोष्ट पाहिली तर अचानक राहुल गांधी बोलत असताना अचानक माईक बंद करण्यात आला. आता हे माईक बंद करणं किंवा त्यांचं जे फुटेज आहे ते दुसरीकडे दाखवणं किंवा ते बोलत असताना विनाकारण अध्यक्ष दाखवणं, असे बरेच प्रकरण आपल्याला उपोषणाच्या बाबतीतही पाहायला मिळतात. आणि हे जाणीवपूर्वक केलं जात आहे का असा प्रश्न निर्माण होतो. जर ते जाणीवपूर्वक करत गेलं असेल तर आपल्याला हुशार व्हावं लागेल की कोणीतरी आपल्यावर थोपवत आहे की तुम्ही याच माणसाला पहा, याच माणसाला ऐका, याच माणसानं सांगितलेलं तसं करा. हे जर थोपवलं जात असेल तर आपली विवेक बुद्धी जी आहे ती मात्र आपण कामाला लावली पाहिजे आणि ह्या सगळ्यातून आपल्याला काय वाटतं त्याचा मार्ग काढला पाहिजे. अर्थात कोणाबद्दल द्वेष करावा हा हेतू नाहीच, पण मुद्दामून आपल्याला बळजबरी काहीतरी रिपीट मोडवर दाखवलं जात आहे का आणि त्याचा प्रभाव आपल्या व्यक्तिगत जीवनावर, आपल्या हक्कांवर होणार आहे का याची तपासणी मात्र आपण केली पाहिजे असं वाटतंय. खरोखरच हे जे दोन नेते आहेत किंवा यांना जितकं फुटेज मिळतंय हे एक स्क्रिप्टचा भाग वाटतो का, मुद्दामून कोणीतरी ठरवलंय का यांना जास्त फुटेज द्यायचं, याच्या पाठीमागं राजकीय नेते लपलेले आहेत का, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.